पण आर्व मात्र रोज शांतपणे काम करत राहिला. ना दिखावा, ना बहाणे, फक्त मेहनत. एक दिवस तो मैदानात धावत होता. वारा उलटा होता. लोक हसत होते. कोणी म्हणत होतं, "अरे सोड ना, तुला येत नाही धावणे." पण आर्व स्वतःशी म्हणाला, "जिंकायचं दुसऱ्यांना नाही, जिंकायचं माझ्या कालच्या मीला आहे." काही महिन्यांनी स्पर्धेचा दिवस आला. सगळ्यांना वाटलं, हा जिंकणार नाही. शर्यत सुरू झाली. सगळेजण पुढे धावत होते. आर्व मागे होता. पण त्याचे पाय थांबले नाहीत. शेवटच्या दहा सेकंदात त्याने पूर्ण जोर लावला आणि पहिल्यांदा फिनिश लाईन क्रॉस केली. लोक आश्चर्याने बघत होते. ज्यांनी त्याला कमी लेखलं, ते आता टाळ्या वाजवत होते. आर्व हसला आणि म्हणाला, "माझा विजय वेगाने नाही, तर न हरण्याच्या जिद्दीने मिळाला."